नमो बुद्धाय, जय भीम. तर आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये दुःखावर मात कशी करायची. बुद्धांनी काय शिकवण दिलेली आहे की आपल्याला कितीही दुःख असू द्या, कितीही कठीण परिस्थिती असू द्या, त्यावर मात कशी करायची हे यावर gautam buddhanचे विचार आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या जगात असा एकही माणूस नाही ज्याला दुःख आलेले नाही. कोणी गरिबीने दुःखी आहे, कोणी नात्यामुळे, कोणी अपमानामुळे, कोणी आजारपणामुळे, तर कोणी आपल्या नशिबामुळे. बुद्ध म्हणतात दुःख हे जीवनाचा भाग आहे, पण दुःखात अडकून राहणं हा आपला निर्णय असतो. बुद्धांचे पहिले सत्य हे दुःख आहे. बुद्धांनी सांगितलेली पहिली महान सत्य कशी आहेत आपण ती पाहूया. दुःख आहे, जन्म दुःख आहे, वार्धक्य दुःख आहे, आजार दुःख आहे, मृत्यू दुःख आहे, हवे ते न मिळणंही दुःख आहे आणि मिळालेलं निघून जाणं हेही दुःखच आहे. पण बुद्ध कशीच निराशावादी नव्हते. ते म्हणाले दुःख आहे, पण दुःख संपवण्याचा मार्गही आहे. दुःखांचं मूळ कारण बुद्धांनी शोधून काढलं. दुःखांचं मूळ काय आहे? बुद्ध स्पष्ट सांगतात, तृष्णा म्हणजे अतिचाहना, मला हेच हवं, मला तेच हवं, माझ्याच आयुष्याला सुख का नाही? आसक्ती, हा माणूस, हे नातं, हे पैसे, ही गोष्ट माझीच असली पाहिजे. मी इतकं केलं तरी मला हे का मिळालं नाही? ही अपेक्षा इतरांकडून ठेवणे. बुद्ध म्हणतात आपण जितक्या अपेक्षा करतो तितकंच दुःख वाढत जातं. दुःखावर मात करण्याचा पहिला उपाय मित्रांनो, बुद्ध कधीच म्हणाले नाही की रडू नका. ते म्हणाले सत्य स्वीकारा. आज त्रास आहे हे मान्य करा, आज अपयश आहे हेही मान्य करा, आज परिस्थिती वाईट आहे मान्य करा. कारण जे स्वीकारलं जातं तेच बदलायला सुरुवात होतं. दुःखावर मात करण्याचा दुसरा उपाय, वर्तमानात जगा. बुद्ध म्हणतात आपण दोन ठिकाणी अडकतो, गेलेल्या भूतकाळात, न आलेल्या भविष्यकाळात. हे का झालं, उद्या काय होईल, आणि आजचा क्षण वाया जातो. बुद्ध म्हणतात जो वर्तमानात जगतो त्यालाच शांती मिळते. आज श्वास आहे, आज डोळे आहेत, आज चालता येतं, आज जिवंत आहोत, हेच मोठं भाग्य आहे. दुःखावर मात करण्याचा तिसरा उपाय, अनित्यता समजून घ्या. बुद्धांनी एक फार मोठं सत्य सांगितलं, या जगात काहीही कायमचं नाही. दुःख कायमचं नाही, सुखही कायमचं नाही, वाईट काळ कायमचा नाही आणि चांगला काळही कायमचा नाही. जसं रात्रीनंतर सकाळ येते तसं दुःखानंतरही शांती येते. फक्त थांबायचं असतं, सहन करायचं असतं आणि योग्य मार्गावर चालायचं असतं.
बुद्धांनी आपल्याला अष्टांगिक मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला आहे. बुद्धांनी दिलेला अष्टांगिक मार्ग म्हणजे जीवन जगण्याची कला. योग्य विचार, योग्य दृष्टिकोन, योग्य वाणी, योग्य कृती, योग्य उपजीविका करणे, योग्य प्रयत्न करणे, योग्य स्मृती, योग्य ध्यान करणे, हे सर्व एकाच शब्दात संतुलित जीवन. दुःखावरची सर्वात मोठी औषधं कोणती आहेत? तर बुद्ध म्हणतात, मन शांत झालं की दुःख आपोआप कमी होतं. दररोज फक्त 10 मिनिट श्वासावर लक्ष ठेवा. विचार येऊ द्या, जाऊ द्या, लढू नका, पाहत राहा. हळूहळू मन मजबूत होतं आणि दुःख आपली ताकद गमावतं. तर मित्रांनो, जाता जाता बुद्धांचा शेवटचा संदेश काय ते आपण पाहूया. बुद्ध म्हणतात, तुम्ही स्वतःच तुमचे रक्षण करता आहात. कोणी येऊन तुमचं दुःख संपवणार नाही, पण तुम्ही स्वतः ते समजून स्वीकारून योग्य मार्गाने चालतात तर दुःख तुमच्यावर राज्य करू शकणार नाही. दुःखाला शत्रू समजू नका, ते शिक्षक आहे. ते तुम्हाला अधिक शहाणं, अधिक मजबूत बनवतं. तर आपण पाहिले बुद्धांच्या मते दुःखावर मात कशी करायची. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.